इको फ्रेंडली पूर्ण ना, इको फ्रेंडली बॅग आहे ही, म्हणजे झिपची पण गरज नाही, प्लास्टिक वगैरे काही काहीच वापरलं नाही त्याच्यात.
सुपारीच्या झाडांच्या सालापासून बनवलेली ही बॅग आहे. अच्छा, ओके. काय प्राइस आहे याची? सो चार चौघात जर तुम्हाला स्वतःची चर्चा करायची असेल ना, तुमच्या बॅगची घेऊन चर्चा करायची असेल ना, तर या अशा बॅग्स तुम्ही घेऊन गेलात तर लोक सुद्धा तुमच्याकडे बघत राहतील. खूप सुंदर असं बॅगचं कलेक्शन आहे. कमाल बॅग आहे. आणि ही आपण बॅग बघितलं ना तर हे बघा एवढी सुंदर आहे ना, ह्याच्यावरचं वर्क बघा तुम्ही फक्त. याच्याबरोबर ही एक खूप सुंदर आहे. ह्याला जे हँडल आहे ते बांबूपासून बनवलेले आहेत, बरोबर?
लॉंग बेल्ट, हां, आणि लॉंग बेल्ट पण आहे.
सो आणि हम्म तुम्हाला आतमध्ये पण वेगवेगळे कप्पे देण्यात आलेत. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी ठाण्यात आलेली आहे. मुंबईचे असे एक एक मार्केट मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते जिथे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये छान छान खरेदी करता येते. तर आज मी तुम्हाला ना छान असं पैठणीच्या बॅग कुठे मिळतात, तुम्हाला खणामध्ये बॅग कुठे मिळतात, हे सगळं कलेक्शन दाखवणार आहे. याचबरोबर त्यांच्याकडे विविध प्रकारच्या बॅग सुद्धा आहेत, आपण ते सगळं कलेक्शन बघूयात. तर या शॉपला पोहोचण्यासाठी फाल्गुनी नॉवेल्टीज हे दुकानमध्ये आज मी जाणार आहे, या दुकानात जाणार आहे. आणि फाल्गुनी नॉवेल्टीज या दुकानात तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे ठाणे वेस्टला. ठाणे वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला गोखले रोडला यायचं आहे. आता गोखले रोडला आलात की ठाणे स्टेशनवरनं जो रोड सुरू होतो तीन हात नाक्यासाठी जो जातो तिथे तुम्हाला मलाबार दिसेल. मलाबारच्या जरा पुढे आलात ना की रंगोली ही खूप मोठी बिल्डिंग आहे जिथे तुम्हाला साड्या मिळतात. आणि त्याच्या जरा पुढे आलात की कलानिधी हे खूप प्रसिद्ध दुकान आहे आणि त्या कलानिधीच्या अगदी अपोजिट साईडला फाल्गुनी नॉवेल्टीज हे छोटंसं दुकान आहे आणि आपण तिकडे जाऊयात आणि त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन बघूयात. चला तर आता मी फाल्गुनी नॉवेल्टीज या दुकानात आलेली आहे आणि या दुकानाचे ओनर आहेत माझ्यासोबत हितेश. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. मला तुमच्याकडचा बॅगचं कलेक्शन प्रचंड आवडलेलं आहे. मुळात तुमच्याकडचं जे पैठणीच्या बॅगचं कलेक्शन आहे ना ते खूपच सुंदर आहे, युनिक आहे. आपण ते बघूयात आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय व्हरायटी आपण हे पण बघूयात. सो स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडची?
स्टार्टिंग प्राइस पैठणीमध्ये आमच्याकडे दोनशेपासून आहे.
दोनशे पासून आहेत का?
येस,
ओके. आता हे जे मोबाईल कवर्स आहेत पैठणीमध्ये ह्याची काय किंमत आहे आणि काही ऑफर वगैरे देता तुम्ही?
हां, साडेपाचशे, फाय फिफ्टी. ऑफर वगैरे करूनच आहे. ॲक्च्युली साडेसहाशे प्राईज आहे, तर आता सगळे व्हॅलेंटाईनपर्यंत ऑफर चालू आहे.
ओके. सो आपण बघितलं तर किती सुंदर सुंदर आहेत हे क्लच. त्याचबरोबर हे पण सुंदर बॅग्स आहेत. याची काय प्राइस आहे? बघा, ह्या पैठणीमध्ये मिळेल नऊशे पन्नास.
ही नाईन फिफ्टी, नऊशे पन्नास.
वा. आणि हे लग्नासाठी वगैरे परफेक्ट आहेत.
हो, क्लच आहेत,
तुम्ही पैठणी एखादी नेसत असाल तर त्याच्यासाठी तो.
लॉंग शॉर्ट दोन्ही करू शकता तुम्ही याच्यात.
ओके
हे असं पण कॅरी करू शकता आणि नको असलं तर याला चेनला आतमध्ये टाकू शकता.
ओके.
हे आतमध्ये गेले, Three in one.
Three in one आहे ही bag.
Yes, असं पण कॅरी करू शकता. आणि लंच डिनरच्या टायमाला दोन्ही हात फ्री राहणार, असं पण लावू शकता, मग दोन्ही हात फ्री राहणार.
तुम्ही ती लटकव पण शिक हो. वा. सो अशा तुम्हाला बॅग्स हव्या असतील तर अशा सुद्धा आहेत, आपण ही ठेवूया इथे. आणि याचबरोबर ना यांच्यामध्ये कलर्स सुद्धा भरपूर अवेलेबल आहेत.
कलर्स खूप आहेत.
कलर्स पण आपल्याला वेगवेगळे मिळणार आहेत. ही एक खूप सुंदर आहे जी तुम्हाला पैठणीमध्ये मिळते. हे बघा, सो कलर बघू शकतो आपण किती सुंदर आहे. ह्याचं सुद्धा असंच आहे का?
बाराशेला आहे. नाही, ह्याच्यात फक्त हँड कॅरी आहे ते.
ही बारा हँड कॅरी करू शकतो का आपण?
येस, थोडं डिझायनर पीस आहे.
बघू शकतो की आतमध्ये पण खूप मस्त अशी स्पेस आहे आणि छान अशा पैठणीच्या बॅग्स तुम्हाला हव्या असतील तर तुम्हाला या दुकानात यावं लागेल. सो इथे तुम्हाला छान असे खण दिले देण्यात आले आहेत, खूप सुंदर आहे. तर साडी वगैरे जर तुम्ही नेसली असेल ना पैठणी आणि ह्यावर तुम्ही ही अशी पर्स घेतली तर खूप कमाल सुंदर दिसेल. कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहेत तुम्हाला इथे. हे बघा, खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत. एका बॅगमध्ये तरी किती कलर ऑप्शन मिळतात?
दहा ते बारा कलर असतात, पण जे अवेलेबल असायला पाहिजे असं आहे.
बारा कलर्स मिळतात. सो अजून तुम्हाला पैठणीमध्ये असे छोट्या छोट्या गिफ्टिंगसाठी बॅग्स हव्या असतील ना तर अशा सुद्धा तुम्हाला बॅग्स आहेत ज्या गिफ्टिंगसाठी आहेत.
हे पण आहेत पैठणी क्लच,
वाव, किती सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
ही पण ट्वेल्व हंड्रेडला आहे.
वा, हा तुम्हाला असा क्लच किती सुंदर वाटतं बघा. हा तुम्ही घेऊ शकता साडीवर. मुळात हे साडीवरच खूप सुंदर वाटतात. तर तुम्ही एखादी पैठणी नेसली आणि त्यावर जर तुम्ही एकदम अशी भगभगीत अशी एकदम अशी झकास असा कलर घेतलाय कोणता तरी असा गोल्डन चकमकणारा, तर त्याच्यापेक्षा तुम्ही पैठणी नेसल्यावर ही खूप सुंदर वाटते. दिसायला पण छान, कॅरी करायला पण सुंदर आणि दिसताना सुद्धा ती उठीव दिसते. तो खूप सुंदर वाटेल. याच्यामध्ये हे सगळे कलर ऑप्शन्स पण आहेत. हे बघा, हा खूप सुंदर कलर आहे, पण खूप सुंदर कलर आहे. त्याचबरोबर इथे हा एक वेगळा पॅटर्न दिसतोय. हा स्लिंग बॅग आहे ना पैठणीचा.
स्लिंग बॅग
सो आपण ही एक स्लिम स्लिंग बॅग आहे ही बघा. सो अशी तुम्ही स्लिंग बॅग म्हणून कॅरी करू शकता. आहा, आणि ह्यामध्ये तुम्हाला असं छान एक कप्पा देण्यात आलाय. मस्त मोठा कप्पा आहे. ह्याच्यामध्ये कागद भरून ठेवलेले आहेत, पण छान मोठा कप्पा आहे आणि मागून सुद्धा चेन देण्यात आली. ह्याची काय प्राइस आहे?
ही नऊशे.
नऊशे, म्हणजे रिझनेबल आहे. तर तुम्हाला अशा, आणि इथे दोन असे छान असे हँडल दिलेत. वा,
ही टोट बॅग आहे खाली
ही ना बघा, ही पण खूप सुंदर आहे.
छोटीशी,
हा, आणि ही तुम्ही डब्याची पण डब्बा सुद्धा कॅरी करू शकता.
हां, मल्टी युटिलिटी आहे त्याची.
ह्याच्यामध्ये तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा यूज करू शकता, असं पण घेऊ शकता किंवा तुम्ही हँडी म्हणून सुद्धा अशी घेऊ शकता. सुंदर बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये खूप सुंदर कलर आहेत. पैठणीचे ओरिजिनल सगळे कलर्स तुम्हाला या सगळ्यामध्ये अवेलेबल आहेत. मला पैठणीचं कलेक्शन तर यांच्याकडचं खूप आवडलेलंच आहे. त्याचबरोबर यांच्याकडे खूप वेगवेगळ्या बॅग सुद्धा आहेत. पैठणीमध्ये खूप आहेत. याचबरोबर खणामध्ये सुद्धा त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत. जर तुम्हाला खणात असं काही गिफ्टिंगसाठी बॅग्स हव्या असतील ना तर त्या सुद्धा मिळणार आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर अशी बॅग आहे. त्याचमध्ये तुम्हाला अशा मोठ्या साईजच्या सुद्धा बॅग मिळणार आहेत खणामध्ये. हे बघा किती सुंदर, आणि कलर तर खूपच सुंदर आहेत. आपण एक ओपन करून बघूया का? तर खणात खूप सुंदर सुंदर बॅग आहेत. अशा छोट्या छोट्या बॅग सुद्धा आहेत खणात पैठणीमध्ये. हे बघा, सो खणात आणि पैठणीत ना तुम्हाला अशा वेगवेगळ्या बॅग्स मिळतात.
हे बघा,
सो खूप सुंदर असं बॅग्स कलेक्शन आहे. हा हा किती सुंदर बॅग वाटते, गिफ्ट म्हणून देण्यासाठी सुद्धा खूप सुंदर आहे, है ना.
द्यायला घ्यायला खूप चालले, हल्दी कुंकू वगैरे खूप ऑर्डर्स असतात आमच्याकडे.
काय प्राइस आहे याची?
साडेचारशे.
साडेचारशे रुपयाला तुम्हाला ही बॅग मिळणार आहे.
क्वांटिटी असलं तर होलसेल रेट लागणार.
सो ही बॅग आपण बघू शकतो, आतमधून तुम्हाला असं छान कपडा देण्यात आलाय. दोन कप्पे आहेत, एक आतून असा कप्पा आहे आणि एक मोठी चेन आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे.
हे सिंगल सिंगल पीस तुम्ही घेतलं तर फोर फिफ्टी आणि क्वांटिटी जर असला ना, दोन तीन डझन असलं तर मग ते एकदम होलसेल रेट लागणार.
हम्म
हां,
होलसेल रेटमध्ये. सो होलसेल रेटमध्ये सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहेत. हे सगळे त्याचे कलर ऑप्शन आहेत खणाच्या ह्याच्यामध्ये, साड्या बॅग्समध्ये.
खूप कलर, दहा बारा कलर्स आहेत.
सो ही भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. तर आपण थोडं ऑफिससाठी वगैरे लागणाऱ्या बॅग सुद्धा बघूयात, काही बटवे पण बघूयात. तरी युनिक सुद्धा बॅग आहे. ही पण एक खूप सुंदर बॅग आहे, ग्रीन बटवा पण आहे का तुमच्याकडे पैठणीचा?
पैठणीचं बटवा पण आहे आपल्याकडे. हो,
आ हा हा हे पण खूप सुंदर. ह्याची काय प्राइस आहे?
ही नाईन फिफ्टी.
Nine fifty. वा, सो तुम्हाला नाईन फिफ्टीला मिळतो बटवा. छान आहे. त्याच्यामध्ये कलर भरपूर आहेत का?
खूप कलर्स आहेत त्याच्यात.
हे बघा, कलर सुद्धा भरपूर मिळणार आणि बटवे सुद्धा आहेत आणि नाईन फिफ्टीला तुम्हाला हे बटवे मिळणार आहेत. याचबरोबर आता आपण थोडंसं ना वेगळं असं लग्नासाठी लागणारा बॅग वगैरे सुद्धा बघूया. हम्म, नाईस.
ब्रायडल क्लचेस
हे कितीला आहे?
ही आहे बावीसशे,
बावीसशे. हम्म, नाईस.
पंधराशे.
पंधराशे. बघा खूप सुंदर आहे. आहा हा, हे सगळं तुम्हाला ना लग्नासाठीच्या परफेक्ट बॅग्स आहेत. म्हणजे जर तुम्ही लग्नासाठी, तुमचं लग्न असेल तर तुम्ही ह्या वापरूच शकतात. याचबरोबर जर तुमचे तुम्ही सायडर म्हणून जाणार असाल ना तर अशा बॅग्स सुद्धा तुम्ही कॅरी करू शकतात. सो चार चौघात जर तुम्हाला स्वतःची चर्चा करायची असेल ना, तुमच्या बॅगची घेऊन चर्चा करायची असेल ना, तर ह्या अशा बॅग्स तुम्ही घेऊन गेलात तर लोक सुद्धा तुमच्याकडे बघत राहतील. खूप सुंदर असं बॅगचं कलेक्शन आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे यांची?
ही बाराशे, पंधराशे वेगवेगळे आहेत.
हम्म. आणि याचबरोबर आपण असे क्लच पण बघूया. हा एक बघूया. वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो हा क्लच. सो तुम्हाला असं हँडल सुद्धा देण्यात आलाय. वा, जर तुम्हाला असं हँडल म्हणून वापरायचं असेल ना, तुम्ही अशी सुद्धा बॅग वापरू शकता बघा. आणि याचबरोबर तुम्हाला स्लिंग म्हणून वापरायचे असेल ना तर तुम्ही हे याच्यामध्ये असं टाका आणि याचं स्लिंग बाहेर काढून आपण स्लिंग बॅग म्हणून सुद्धा त्याचा वापर करू शकतो. खूप सुंदर. ह्याची काय प्राइस आहे?
ही नऊशे.
वाव. सो बघा, वाव कलेक्शन आहे एकदम वाव. ही पण किती सुंदर आहे. हे सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे. एकापेक्षा एक सुंदर सुंदर बॅग्स आहेत. हे बघा किती छान वाटते ना ही बॅग, मला खूप आवडली आहे. तर त्यांच्याकडे बटव्यांचं कलेक्शन सुद्धा खूप वेगवेगळं आहे.
हा मस्त आहे, नाईस. तर आपण आहे ना हा एक कलर बघूया का, स्काय ब्ल्यू कलर.
हा वाला.
हा जरा बघूयात का, थोडंसं काहीतरी वेगळं आहे.
त्याच्यात वर्क एकदम बारीक केलं आहे.
हो, सो असं काहीतरी तुम्हाला कलर्समध्ये हव्या असतील ना स्लिंग बॅगमध्ये लग्नासाठी, तर त्या सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकताय. बघा किती सुंदर आहे. थोडंसं बॅगचं कलेक्शन सुद्धा बघूया तुमच्याकडचं.
हे ब्रायडलमध्ये आहेत.
हम्म.
त्याच्यात पण खूप व्हरायटीज आहेत.
हम्म. वा, किती सुंदर आहे.
पूर्ण भरलेलं आहे, जड आहे, वर्क वर्क आहे.
हो, आणि जड पण आहे. काय प्राइस आहे याची?
ही अठराशेला आहे.
खूप जड. अठराशे. ओके. सो आता आपण थोडंसं ना युनिक बॅग बघूया. मला ही ग्रीन कलरची जरा बॅग दाखवा ना. वाव, किती वेगळी आणि हम्म कितीला ही?
पॅच वर्क आहे, याच्यात वर्क पूर्ण पॅचिंग केलेलं आहे. ही आहे अठ्ठावीसशे.
वाव, किती सुंदर बॅग आपण बघू शकतो. आहा, कमाल बॅग आहे आणि कमाल बॅग आहे. आणि ही आपण बॅग बघितलं ना तर हे बघा एवढी सुंदर आहे ना, ह्याच्यावरचं वर्क बघा तुम्ही फक्त. याच्याबरोबर ही एक खूप सुंदर आहे. ह्याला जे हँडल आहे ते बांबूपासून बनवलेले आहेत, बरोबर?
लॉंग बेल्ट, हा, आणि लॉंग बेल्ट पण आहे.
सो आणि हम्म तुम्हाला आतमध्ये पण वेगवेगळे कप्पे देण्यात आलेत. एक, दोन, तीन, हम्म चार आणि पाच, असे पाच कप्पे देण्यात आलेले आहेत.
मागे एक आहे आणि मागे एक
आणि ह्याच्यावरचं काम बघा, हँडल पण बांबूपासून बनवलेलं आहे. खूप सुंदर आहे. तुमची बॅग तुमच्या आजूबाजूला असणाऱ्यांचं लक्ष फक्त तुमच्या बॅगवर असलं पाहिजे अशी ही बॅग आहे. खूप कमाल, हायलाइट करणारी बॅग आहे.
हायलाइट आहे. <laughs>
सो ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत. तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन्स हवे असतील तर ते सुद्धा आहेत. ही एक खूप सुंदर बॅग आहे. बघा वर आपण बघूयात, अशीच बघूया आपण. खूप सुंदर आहे. आणि ह्या सगळ्या बॅग तुम्हाला कुठे मिळणार आहेत तर तुम्हाला फाल्गुनी नॉवेल्टीज या दुकानात मिळतात. अ, तर इकडची क्वालिटी आणि इकडची व्हरायटी तर खूपच सुंदर आहे, मला प्रचंड आवडलेली आहे. त्याचबरोबर अजून वेगवेगळ्या बॅग्स तुम्हाला जर हव्या असतील ना तर ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत, ज्या छोट्या आहेत. याचबरोबर मला एक अशी वेगळी बॅग जी आहे जी तुम्हाला दाखवायची आहे ती म्हणजे ही, ही बघा. सो हे तुम्ही असं असं हे काय आहे, असं पण वापरू शकतो का?
क्रोशियर बॅग, हे बटवा स्टाईल आहे. नाही नाही, हे म्हणजे झिपची गरज नाही, पूर्ण इको फ्रेंडली बॅग आहे ही, म्हणजे झिपची पण गरज नाही, प्लास्टिक वगैरे काय काहीच वापरलं नाही त्याच्यात.
बटवा पण झिपची गरज नाही. अच्छा, ओके. काय प्राइस आहे याची? किती काय प्राइस आहे?
ही नऊशे पन्नास, अठराशे बाहेर प्राइस आहे, पण आपल्याकडे एकदम डायरेक्ट माल येतो म्हणून कमीत कमी प्राइस आहे.
नऊशे पन्नास. वा वाव. सो ह्याच्यात तुम्ही डब्बा सुद्धा कॅरी करू शकता. सो एकदम इको फ्रेंडली अशी बॅग आहे. कागदापासून बनवलेली आहे का ही?
नाही, ही सुपारीच्या झाडापासून ते सालं असतात ना, त्याच्यातून बनवलेली आहे,
सुपारीच्या सालाच्या.
झाडाच्या सालापासून बनवलेली आहे, इको फ्रेंडली पूर्ण.
ओके, सुपारीच्या झाडांच्या सालापासून बनवलेली ही बॅग आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळणार. ही रेनकोट बॅग सारखी आहे. हे बघा, पॅराशूट मटेरियल.
पॅराशूट मटेरियल आहे,
वाव, एकदम लाईट वेट आणि असं काहीतरी वेगळं.
एकदम लाईट वेट. ज्यांना फ्रोझन शोल्डरचा वगैरे प्रॉब्लेम असला ना तर ते असे वापरतात. एकदम सॉफ्ट बॅग आहे, लाईट वेट एकदम.
ओके, हे बघा, पण मस्त बॅग आहे.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला बॅग मिळणार. याचबरोबर इकडे लॅपटॉप बॅग सुद्धा अवेलेबल आहेत. अशा lap हम्म ladies special.
Ladies special.
So तुम्हाला लॅपटॉप बॅग सुद्धा रोज लॅपटॉप कॅरी करायचं असेल तर अशा सुद्धा बॅग आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत मंडळी इथे, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत. सो ही आपण एक बघूयात. ही एक काहीतरी वेगळी बॅग आहे, सिलिकॉन.
सिलिकॉन मटेरियल आहे पूर्ण, नॉन टेरेबल, एकदम टिकणारी वस्तू, पूर्ण सिलिकॉन मटेरियल आहे.
हम्म मस्त. सो सिलिकॉन मटेरियल आहे आणि आपण अशा जर तुम्हाला डेली वेअरसाठी हव्या असतील, डेली यूज करण्यासाठी हव्या असतील तर अशा सिम्पल सिम्पल एसबेडाच्या वगैरे पण बॅग आहेत का तुमच्याकडे?
हो,
याची काय प्राइस आहे एसबेडाची?
ही आहे साडेसहाशे, अठराशे ॲक्च्युअल प्राइस आहे.
ओके. हम्म सो तुम्हाला अशा ब्रँडेड बॅग सुद्धा इथे मिळतात. सो जर तुम्ही ब्रँडेड बॅगच्या शोधात असाल, जर तुम्हाला दुकान हवं असेल तर तुम्हाला आज मी हे दाखवलेलं आहे. सो असं तुम्हाला ब्रँडेड बॅग सुद्धा मिळतात स्वस्त मस्त रेंजमध्ये. ही बघा, ही पण तुम्ही रोज डेली वेअरसाठी यूज करू शकता. याची काय प्राइस आहे?
ही वाली चोवीसशे, इम्पोर्टेड बॅग आहे,
चोवीसशे. वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. मला खूप आवडली आणि मस्त बॅग आहे. आहा, ही कोणती आहे?
मॅग्नोलियाची आहे, इम्पोर्टेड आहे पण
हम्म, मॅग्नोलिया हा ब्रँड आणि त्याची ही बॅग आहे. सो काय प्राइस आहे याची?
चोवीसशे सेम.
चोवीसशेच. सो खूप सुंदर सुंदर बॅग्स मंडळी इथे मिळतात. फक्त तुम्हाला असं नाही की इथे पैठणीच्या बॅग्स मिळतात किंवा असं काही, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. आणि ॲलन सोलीची सुद्धा वगैरे तुम्हाला बॅग हवी असेल ना तर ती सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला बॅग इथे मिळतात. लेदर वगैरे सुद्धा मिळतं, भरपूर प्रकारच्या बॅग मिळतात. सो खूप सुंदर सुंदर बॅगचं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पैठणीमध्ये तुम्हाला काही हवं असेल, खणात काही हवं असेल, रेग्युलर यूजसाठी हवे असतील, गवतापासून बनवलेल्या बॅग हव्या असतील, सो या सगळ्या जर तुम्हाला व्हरायटीमध्ये बॅग्स हव्या असतील ना तर या सगळ्या इथे मिळतात. याचबरोबर अजून एक त्यांनी ते त्यांचा स्टॉक संपत नाही, तर मला सतत देतात.
<laughs> हे डिजिटल प्रिंट लेटेस्ट आहे, नवीन आली आहे.
<laughs> तर वाव. सो असं सुद्धा तुम्हाला काहीतरी हवं असेल तर वेगळं तुम्हाला मिळतं. तर ह्या सगळ्या बॅग आहेत ना तुम्हाला या दुकानात मिळतात. तर नक्की इकडे व्हिजिट करा आणि नक्की इकडचं इकडनं खरेदी करा. एवढ्या सुंदर बॅग्स तुम्हाला ठाण्यात अजून कुठे मिळणार नाही आहेत. मस्त रेंजमध्ये छान छान बॅग तुम्हाला मिळतात. अ, आणि जर तुम्हाला भरपूर व्हरायटीमध्ये घ्यायचे असतील तर तुम्हाला ते होलसेल रेटमध्ये सुद्धा देतात. तर इकडे नक्की या आणि खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.